प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्याच्याकडे एक दोन गाय असतील ना, त्यांनी प्रत्येकाने गोबर गॅस करा. गोबर गॅसचा फायदा लय मोठा आहे. तुम्ही म्हणत असताना आपण बाबा एक गमिले शेण टाकलं, दोन गमिले शेण टाकलं, अजिबात वायाला जात नाही. बघा, इकडून शेण टाकलं, त्याच्यात गॅस तयार होऊन इकडे साईडने स्लरी निघती. तुम्हाला वाटलं स्लरी उसाला घालू शकता तुम्ही, बागाला घालू शकता, कशाला बी घालू शकता. आणि तुम्हाला नसली घालायची तर तिथे एक खड्डा करा आणि खड्ड्यातून तुम्ही ती पाणी आटलं त्याचं शेण उखाडा टाकू शकता. अजिबात काय वायाला जात नाही गोबर गॅसचा. आता आपण आहेत ना जवळजवळ 5 वर्ष झाले केलेलं. एक टाकी गॅसची घ्यायला गेलं म्हटलं 900 950 रुपयाला टाकी या. एक मग 2 महिन्याला टाकी म्हटलं तर 12 महिन्याची किती लागत आहेत आपल्याला? 6 टाक्या लागत आहेत. आपण गोबर गॅस घेतला केवढ्याला? 5000 रुपयाला. म्हणजे 5 वर्षाचा फायदा किती झाला तुम्ही बघा ना. त्याच्यामुळे ना तुम्ही प्रत्येकाने गोबर गॅस करा. ह्या गॅसच्या नादीच लागू नका. जायचं टाकी भरून आणायची, मग त्याच्यात त्यांनी काढून घेतलेला असायचा, त्याच्यात कमी गॅस यायचा, त्याचा स्पोर्टचं बी आहे का, ह्याचं काय भ्या नाही, काय नाही, काय नाही. आणि कसा पेटतो काय होतोय ना तुम्हाला, चला बरं जाऊ. ह्याच्यात आहे ना ह्यो फिल्टर आला, ह्यो फिल्टर आला आणि वरफुल आलं. वरफुल म्हणजे बाबा आज जास्त गॅस झाला ह्याच्यात तर ह्या बिळावाट निघून जावा, त्याच्यामुळे एअरची सिस्टीम दिली आहे. तशी आपली टाकी काय करते, आपली टाकी उडती, बंगला पाडती, पत्र काढती, त्याच्यामुळे तिचं बिहा असतं. ह्याचं काय बिहा नाही. इथून जाणार, तुम्हाला जावतो पुढं. आता तिकडून आहे ना बघा 1 इंची पाईप आलाय, बघा ह्यो पाईप आलाय. ह्या पाईपातून आहे ना बघा तुम्हाला पेटून जावतो. ह्याला फक्त लायटर चालत नाही. ह्याची जिबाळी बघा किती उंच आहे. ह्याच्यावर आहे ना तुमचा आकाश स्वयंपाक होतोय पाणी, आम्ही पाणी तापवतोय स्वयंपाक बिपाक होऊन. म्हणजे किती बचत आहे, तुम्ही करीतच नाही. तुम्ही गोबर गॅस प्रत्येकाने करा. आणि स्लरीचा फायदा तुम्हाला बघायचा आहे का? चला पुढं. आता ही बघा आपण आहे ना ह्याला आहे ना गोबर गॅसची स्लरी घातली होती. तुम्ही म्हणता स्लरी इतका भारी ऊस येतो का? 100% स्लरी ऊस इतका भारी येतो. ह्यो ऊस आहे 4 महिन्याचा. आणि तुम्हाला वरला ऊस बघायचा असला तर 10 महिन्यात 28 कांड्यावर ऊस गेलाय. आणि आपण काय केलंय, तिथून बाटलेली गोबर गॅस धरून स्लरी धरून आणली आणि तिकडून पाटाच्या पाण्यात सोडलं. ह्या ऊसाला ड्रीप नाही. तुम्ही म्हणत असताना ड्रीपनेच आपण गोबर गॅस स्लरी सोडावा, अजिबात तसं काय नाही. तुम्ही पाटाच्या पाण्यात आहे ना तांब्याने उली उली सोडा किंवा तेलाच्या डब्याला बॉल पाडून कॉक बसून त्यांनी उली उली सोडा. प्रत्येक ह्याला उली उली स्लरी जाऊ द्या. तुमचा ऊसाचा तुमच्या कशाचा बी फायदा होईल. तुमचा बाग असू द्या, तुमचा ऊस असू द्या, तुमची तांबाटी मिरच्या काही माळवा असू द्या. तुम्हाला बघायचं असलं ना तर वर माझा 28 कांड्यावर ऊस आहे, तुम्हाला तो पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊ.